मागील काही वर्षांपासून खरीप हंगामामध्ये पेरणीनंतर सोयाबीन, कापूस, तूर, मूंग, उडीद तसेच भाजीपाला पिकांच्या रोप अवस्थेमध्ये वाणी, जिला आपण पैसा, वानू, मिलीपीड्स या विविध नावाने ओळखणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. याच वाणीचा प्रादुर्भाव टाळण्याकरिता कोणत्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत याचे उत्तर आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात Sheticha Nutan तंत्रज्ञान आपल्या हातात. पैसा किंवा वानू ही एक निशाचर कीड असून ही कीड काडी कचरा, कुजणाऱ्या वनस्पती खाऊन त्यांचे विघटन करते. परंतु जेव्हा त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते तेव्हा त्यांच्या संपर्कात येणाऱ्या पिकांचे रोपटे तसेच बियाणे यांना खाऊन ही कीड पिकाचे नुकसान करते. सदरील पिकांचे नुकसान कमी करण्यासाठी शेतातील पालापाचोळा, कुजलेला किंवा वाळलेला काडी कचरा गोळा करून तो नष्ट करावा. वाणी रात्री जास्त सक्रिय असल्याने रात्रीच्या वेळी शेतात गवताचे ढीग करून ठेवावेत आणि सकाळी गवताच्या ढिगाखाली जमा झालेले वाणी मिठाच्या किंवा साबणाच्या द्रावणात टाकावे, जेणेकरून ते नष्ट करणे सोपे होईल. ज्या पिकांमध्ये वारंवार या किडींचा प्रादुर्भाव होत असेल तेथे क्लोरोपायरिफॉस दहा टक्के दाणेदार म्हणजे क्लोरोपायरिफॉस टेन जी किंवा फिप्रोनिल शून्य पॉईंट तीन टक्के दोन ते तीन किलो प्रति एकर शंभर किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात मिसळून एक एकर क्षेत्रामध्ये पसरावे. पेरणी झाल्यानंतर रोप उगवल्यानंतर या किडींचा प्रादुर्भाव आढळून आल्यास क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी चार मिली प्रति लिटर पाणी किंवा क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के हे संयुक्त कीटकनाशक दीड ते दोन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे मिसळून पंपाचे नोझल काढून किंवा ढिले करून रोपाभोवती त्याचे गोलाकार आळवणी करावी. आपण सांगितलेले कोणतेही कीटकनाशकांच्या वाणीकरिता वापरण्याची शिफारस किंवा लेबल क्लेम नाही आहेत, परंतु सदरील कीटकनाशके प्रयोगामध्ये परिणामकारक दिसून आल्यामुळे आपण हे शेतकरी बांधवांना शिफारस करत आहोत. वाणी नियंत्रणामध्ये आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा, जेणेकरून आम्ही त्याचे उत्तर आपल्यापर्यंत पोहोचू शकू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत मोठ्या प्रमाणात शेअर करा. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ करता जोडण्याकरता चॅनलचा बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.